मन शांत ठेवण्याची शक्ती. श्री स्वामी समर्थ प्रेरणा. आजच्या धावपळीच्या, अस्थिर आणि सतत बदलणाऱ्या जगात माणसाला सर्वात जास्त गरज असते ती मन शांत ठेवण्याच्या शक्तीची. कारण बाहेरची परिस्थिती आपल्या हातात नसते, पण त्या परिस्थितीकडे पाहणारे आपले मन आपल्या हातात असते. आणि हेच सत्य श्री स्वामी समर्थ आपल्या कृपेतून आपल्याला शिकवतात. माणूस रोज सकाळी उठतो तेव्हा त्याच्यासोबत चिंता, जबाबदाऱ्या, अपेक्षा, भीती आणि असंख्य विचार उठलेले असतात, ज्यामुळे मनाला कधीच विश्रांती मिळत नाही. आणि अशा वेळी स्वामी समर्थांची आठवण म्हणजे वादळात सापडलेल्या नौकेसाठी शांत बंदरासारखी असते, जिथे मनाला क्षणभर का होईना पण स्थैर्य मिळतं. मन शांत ठेवणं म्हणजे समस्यांपासून पळ काढणं नव्हे, तर समस्यांकडे शांतपणे पाहण्याची क्षमता मिळवणं होय. कारण जेव्हा मन अस्वस्थ असतं तेव्हा छोट्या गोष्टीही मोठ्या वाटतात, निर्णय चुकीचे होतात आणि जीवन अधिक गुंतागुंतीचं होत जातं. पण जेव्हा मन शांत असतं तेव्हा त्याच समस्या सोप्या वाटू लागतात, योग्य मार्ग दिसू लागतो आणि निर्णय अधिक स्पष्ट होतात. श्री स्वामी समर्थ सांगतात की मनाचं खऱ्या अर्थाने शांत होणं हे बाह्य गोष्टींवर अवलंबून नसून ते आपल्या आतल्या श्रद्धेवर आणि स्वीकारावर अवलंबून असतं. कारण जो माणूस जे आहे ते स्वीकारतो तोच मनाने शांत राहू शकतो. अनेक वेळा आपण भूतकाळात अडकून राहतो किंवा भविष्याची चिंता करत राहतो आणि वर्तमान क्षण गमावतो. पण स्वामी समर्थांची शिकवण सांगते की वर्तमानात राहणं हाच खरा शांततेचा मार्ग आहे. कारण भूतकाळ बदलता येत नाही आणि भविष्य आपल्या हातात नाही. पण आजचा क्षण आपण शांततेने जगू शकतो. जेव्हा मनात राग, द्वेष, मत्सर, तुलना आणि असंतोष घर करतो तेव्हा मन आपोआपच अशांत होतं आणि ही अशांतता शरीरावर, नात्यांवर आणि निर्णयांवर परिणाम करते. पण स्वामी समर्थांची कृपा आपल्याला शिकवते की माफ करणं, सोडून देणं आणि कमी अपेक्षा ठेवणं हाच मन शांत ठेवण्याचा खरा मंत्र आहे. मन शांत असणं म्हणजे दुर्बलता नाही, उलट ते एक मोठं सामर्थ्य आहे. कारण शांत मन असलेला माणूसच संकटात योग्य निर्णय घेऊ शकतो, अपमानात संयम ठेवू शकतो आणि अपयशातही स्वतःवर विश्वास ठेवू शकतो. स्वामी समर्थ म्हणतात की जो माणूस स्वतःच्या मनावर विजय मिळवतो त्याला बाहेरचं जग कधीच हरवू शकत नाही. कारण बाहेरची युद्धे जिंकण्याआधी आतली लढाई जिंकणं गरजेचं असतं. अनेकदा आपण विचारतो की मन शांत कसं ठेवायचं, पण त्याचं उत्तर फार कठीण नाही. दररोज काही क्षण स्वतःसाठी राखणं, स्वामी समर्थांचं नामस्मरण करणं, श्वासावर लक्ष केंद्रित करणं आणि सगळं त्यांच्या हातात आहे हा विश्वास मनात पक्का करणं. कारण विश्वास जिथे असतो तिथे भीती टिकत नाही.
जीवनात सगळं आपल्या मनासारखं होईलच असं नाही. लोक आपल्या अपेक्षांप्रमाणे वागतीलच असं नाही. पण Swami Samarth आपल्याला शिकवतात की आपण आपल्या प्रतिक्रिया आपल्या हातात ठेवाव्यात. कारण घटना आपल्या नियंत्रणात नसतात, पण त्यावरची प्रतिक्रिया आपल्या नियंत्रणात असते. आणि हीच प्रतिक्रिया आपल्या मनाची शांतता ठरवते. मन शांत ठेवण्याची शक्ती हळूहळू विकसित होते. ती एका दिवसात मिळत नाही. पण जो माणूस दररोज थोडा थोडा प्रयत्न करतो, स्वामी समर्थांवर विश्वास ठेवून पुढे चालत राहतो, त्याचं मन हळूहळू स्थिर होतं, विचार स्पष्ट होतात आणि जीवन अधिक सुसह्य वाटू लागतं. शेवटी एवढंच म्हणता येईल की मन शांत ठेवणं म्हणजे जीवनावर नियंत्रण मिळवणं नाही, तर जीवनासोबत वाहायला शिकणं आहे. आणि या प्रवासात Shri Swami Samarth हेच आपले खरे मार्गदर्शक आहेत. कारण जिथे Swami Samarth आहेत तिथे गोंधळ नाही, भीती नाही आणि अशांतता नाही. तिथे असते फक्त शांतता, विश्वास आणि अंतर्मनाची शक्ती. Shri Swami Samarth, मन शांत ठेवण्याची खरी शक्ती.